पुणे जिल्हा निळीपट्टी बांधून तयार आहे. रावसाहेब घोरपडे पुणे शहर लाल पट्टी बांधा. रामसिंग परदेशी
चालू आहे, तीच कुस्ती चालू आहे. संतोष दोरवड विरुद्ध योगेश पवार अशी कुस्ती दाख सर मागे आहे जरा.
वादळापूर्वीची शांतता.
ही संतोष दोरवड विरुद्ध योगेश पवारची संपल्यानंतर अतुल पाटील विरुद्ध हर्षवर्धन सदगीर अशी कुस्ती चालू होणार आहे. ती झाल्यावर ही दाखवू.
डॉक्टर टीम एक वरती जाऊ.
डॉक्टर डॉक्टर मॅट क्रमांक 1 पे आइए डॉक्टर.
माती आखाडा 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी धारण केले धीरज भोसले सोलापूर हे पैलवान विजयी. अविनाश वंदेले नागपूर जिल्हा लाल पट्टी, सूरज कोकाटे पुणे जिल्हा निळ्या पट्टी. अविनाश वंदेले नागपूर जिल्हा.
30 सेकंदाची विश्रांती. स्कोर आहे ओ लाल 3 निळा 2.
संतोष दोरवड 3 आणि योगेश पवार 2 असा स्कोर चालू आहे.
कुस्ती लावण्यासाठी कुस्ती समितीचे आयोजक ज्यांच्या पुढाकारातून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा जालन्याला मिळाली असे नामदार अर्जुन भाऊ खोतकर यांच्या शुभहस्ते कुस्तीला प्रारंभ झालेला.
सर जरा लाईव्ह चालू आहे.
65 किलो वजन गट संकेत आगरकर अहमदनगर लालपट्टी तयार. आसिफ शेख औरंगाबाद शहर निळीपट्टी, विशाल कोकरे सातारा लालपट्टी, गोपाळ कडनोर नाशिक निळीपट्टी, नकुल कातोरे अमरावती शहर लालपट्टी, सातप्पा हिरगुडे कोल्हापूर जिल्हा निळीपट्टी, लखन म्हात्रे कल्याण लालपट्टी, धम्मपाल शेजूळ यवतमाळ निळीपट्टी बांधून तयार आहे. अवघ्या काही सेकंदात माती आकडा 2 वरती कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज कोकाटे पुणे जिल्हा हे पैलवान विजय.
गादी क्रमांक 2 वरती, 2 वरती. गादी क्रमांक 2.
माती आखाडा क्रमांक 1 वर अतिशय अटीतटीच्या लढतीमध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये संतोष दोरवड रत्नागिरी विजयी.
संतोष दोरवड, संतोष दोरवड विरुद्ध योगेश पवार अशी झालेली लढतीत संतोष दोरवड चितपटीने विजयी.
सागर खोपडे पुणे शहर आणि प्रताप माने मुंबई शहर यानंतर
यानंतर पुढची कुस्ती लागेल 92 किलो वजन गटातली अभिजित भोसले कोल्हापूर.
किलो.